तर हाय, हॅलो, नमस्कार सगळे माझ्या गोडताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज वार आहे मंगळवारी वाटतं आणि आज सकाळ सकाळच्याच खुशीने एक वाढवा करून घेतला आहे. तर तो काय वाढवा केला आहे तिने ते आत्ता दाखवतेच मी तुम्हाला. तर आत्ता तिला दवाखान्यात नेलं होतं तिच्या पप्पांनी आणि मग दवाखान्यातून आली ती आता. तर दाखवते मी तिने काय वाढवा केला ते. दाखव गं काय वाढवा केला तो, दाखव. तर हे बघा, असं पाय कर. तर हे बघा, तिने डायरेक्ट पायाच्या याच्यावर आहे ना भरडकी जी राहते ना आपली, तर ती पाडून घेतली. तर इथून असं भरपूर असं चिरेल आहे, तर त्याच्यामुळे मग डॉक्टरांकडे नेलं होतं. काय बोलले डॉक्टर अंकल? नीट बोल ना. पटकन जेवून घ्यायचं. तू काय सांगितलं डॉक्टर अंकलला?
हा.
तू काय सांगितलं?
हा ना.
नाही, कसं काय लागलं हे तू काय सांगितलं?
माझ्या छोट्या बहिणीने भडकली पाडून दिली होती
तुझ्या पायावर. तर आत्ताच आली दवाखान्यातून आणि हे बदाम भिजवले होते रात्री, तर मग आत्ता देते तिला खायला. श्रेयांशला राहू दे एक दोन, हां, बाकीचे घे खाऊन. इथे ना मी वांग, बटाटा आणि वाटाण्याची भाजी केली आहे. म्हणजे झाली थोडीशी राहिली आणि पोळ्या करायच्या इथं. मिरच्या तळल्या आहे कारण मिस्टरांना मिरच्या आवडत्या. आणि आता ह्या दुधाची ना मला साबुदाण्याची खीर करायची आहे. तर हे बघा, रात्री काल एकादस होती ना, कालचा साबुदाणा थोडासा ठेवला होता, तो चांगला भिजला आहे. तर आता याची मस्तपैकी खीर करते. तर आता इथे ना खुशीला जेवायसाठी घेतलं आहे भात आणि भाजीची रशी. दर म्हणजे मग जेवण झालं का झोपून घेईल ती औषधं पिऊन ना ग. मग औषध नाही प्यायचे काय?
म्हणे सकाळी संध्याकाळ झाली का मग झोपायच्या वेळेस.
आणि सकाळचे त्याच्यावर काय इंग्रजीत लिहिले काय? लिहून दिले डॉक्टरने त्याच्यावर ते काय?
काय?
कधी प्यायचे कधी नाही. चला आता जेवण करून घेईल.
असं म्हणे, असं म्हणे डॉक्टर.
मग औषधं पिईल आणि मग झोपून घेईल.
असं म्हणे डॉक्टर आणि ना.
हा दर, तू नंतर बोल दर.
झोपायच्या झोपायच्या वेळेस औषध पिऊन घ्यायचं, झटकन पाणी पिऊन घ्यायचं.
श्रेयन झोपलाय तिकडं जुळीत. ते बघा, झाले खुशीचे जेवण. आता औषध घ्यायचं. काय औषध नाव सांग खुशी.
हे अँटीबायोटिक आहे.
हां.
बाकी हे खोलून कोणतं आहे?
कसं करतात ते काय माहिती.
काय काय त्याचं नाव?
थांब ना, उघडून पाहते ना.
मी देऊ का उघडून?
हा, दे.
दाखव, थांब. असं उलट कर ना, कर उलट.
आबा, हे पाणी आहे हा.
हां.
हे औषध आहे.
काय त्याचं नाव काय पण?
थांब ना, पाहते ना. आणि ते काळं आहे.
नाव काय बोलत असतील ना त्याचं.
ते असेल, थांब, आठवते मी नाही.
पटकन.
अगं, दोन्ही सारखे अँटी बेंटी.
अँटीबँटी आहे.
हं.
तर याचं पण नाव अँटीबँटी आहे आणि या दोघांचं पण नाव काय?
अँटी बेंटी.
हं, अँटीबँटी आहे.
अगं, खोलायचं आहे बाई याच्यात दीप.
तर मग या आता अँटीबँटी पण आत्ताच घ्यायचं का?
पाणी बी टाकायचं आहे त्याच्यात.
पाणी बी टाकायचं. बरं, ते आता खुशी अँटीबँटी एकत्र करू राहिली.
तुला नाही माहित का?
नाही ग, मला वाचता नाही येत.
तुला खोलते बी नाही आणि वाचते बी नाही.
ना ना, मला खोलता बी येत नाही आणि वाचता बी येत नाही, म्हणून मग खुशीला वाचलं.
आणि हे बी खोलता नाही येत आणि हे बी असं वाचता नाही येत.
हा ना, म्हणून मग खुशीला वाचायला लावते ना गं मी.
तुलाच नाही कळत.
हा ना, मलाच नाही कळत.
एवढं उघडून ते.
बरं दे. तरी बघा आपली साबुदाण्याची खीर तयार झाली आणि बदाम वगैरे काही नाही टाकलं, ड्रायफ्रुट्स, कारण मला नाही आवडते ती कच्चे, त्याच्यामुळं मग सिम्पल अशी केली आहे. खायची खुशी देव अगं
उघडला मी.
जाऊ दे, नंतर खाय गार झाली का. आत्ता खुशी झोपली आणि श्री उठला. उठला तू? दीदीला बॉ कुठं झाला? दीदीला बॉ कुठं झाला?
हां, चाल ये इकडे चाल. झोपली ना दीदी? झोपली ना? चाल चाल. तर इथं दारावर आले होते धूप विकणारे. हे बघा हे. तर मग हे दोन घेतले मी 25ला एक, असे 50चे दोन घेतले. छान आहे. एक चंदनचा आहे आणि एक गुलाबचा आहे. नॅचरल गुलाब सेंट्स धूप. आता काय माहित किती नॅचरल आहे, बघू वापरल्यावरच. वास तर छान येऊ राहिला, म्हणजे पॉकेट बंद आहे तरी वास येऊ राहिला त्याचा. म्हणजे मी खोलून बघितलं होतं थोडंसं, घ्यायचं आहे म्हणून. छान आहे सेंट. आता बघू वापरून बघू कसं आहे कसे नाही. 30ला एक होते पण मग कमी करा बोलले, मग त्यांनी 25ला एक दिलं. ए लागल, अटकलं अटक निघ. आला ना, आला ना, चाल चाल इकडे चाल. हां ऐक, तुझं डोकं कुठं आहे सांग. डोकं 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 कुठे? डोकं, केस, केस कुठे तुझे? हां बर. तुझे डोळे कुठे? डोळे कुठे तुझे? डोळे, डोळे कुठे? डोळे तुझे. दात कुठे? दात, दात. हां, छी छी छी. नाक कुठे आहे? नाक, नाक, नाक दाखव तुझं नाक. नोज. छी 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 कुठे? छी छी कुठे कुठे? <laughs> असं का? अच्छा अच्छा, दे तो बॉल पेन इकडे दे. सोड. नमस्ते कर, नमस्ते कर यांना, नमस्ते करून दाखव. नमस्ते. लय शहाणी आहे श्रीयांश, लय शहाणी बाई तू. मारू का? अच्छा मारू, अच्छा मारू. खायचं नाहीये ते, खायचं नाहीये, खायचं नाही. कोण आहे? चला चला चला. आता हा पसारा घालून ठेवला, हा आवरावा लागल. नारळ आणलं होतं नारळ पाणी प्यायसाठी ना रे. जाय बाप्पाला देऊन ये, जाय. बाप्पाच आहे ना ते, जाय बाप्पाला देऊन ये, जाय बाप्पाचं देऊन ये, जाय बाप्पाचं दे, दे बाप्पाचं, बाप्पाचं दे.
दे बाप्पाचं. घ्या म्हणा, घ्या. ठेव तिथं. ओ ह, नाही नाही नाही, बस बस, ठेव तिथंच खाली, ठेव खाली, बस. निघ इकडं, चाल चला चाल, बस बस बस, राहू दे राहू दे, मी आवरील. बाप्पाला देतो आणि दे मग, ठेव तिकडं आणि निघ पटकन इकडे. दे तिकडं बाप्पा खाली ठेव, ठेव खाली तिकडं.
तर दिदीन ते ना आज म्हणजे बुंदी जी आहे ती उद्या काढायची होती, पण त्यांना उद्या कार्यक्रम असल्यामुळे दुसरा, तर ते अचानक आजच आले म्हणे आजच येतोय आम्ही बुंदी काढायला. तर मग त्याच्यामुळं मग काही शूट घ्यायला जमलंच नाही. मग त्यानंतर ते आले आणि इथे ना बुंदी काढण्यासाठी ना पाक तयार करत होती आणि ते कलर वगैरे जे लागत होते ना बुंदीला, तर मी ते तिथं तेच देत होते. तर चला इथून पुढचा जो ब्लॉग आहे तो कंटिन्यू करा आणि कसा वाटतोय कसा नाही नक्की कमेंट करून सांगा. आणि पुढे जे आहे ते मी दाखवलेलीच आहे की कशी बुंदी काढली किंवा किती रंगीत बुंदी जी आहे ती कशी काढली. इथे मुलं आहे ना पीठ लावत होते, म्हणजे बुंदीचं पीठ जे आहे ते तयार करत होते.
ते वरचं काढून घ्या ना मामा.
आपण सायकल घ्यायला जायचं.
का ती मुद्दामून केली?
सायकल खेळायला जायचं का? बाहेर गेलं का?
ते पा माग, पा माग. आणि मग निघ. तर बघा इथं आता कढईमध्ये 2 डबे तेलाचे टाकले आता बुंदी काढायसाठी. इकडे पाक झाला तयार.
पाणी ते.
आणि इकडे पोरं आता पीठ लावू राहिले बुंदीसाठी. काय म्हणते? बुंदी दाखवा. दीदी काढू का?
थोडा गॅस कमी कर. केदो एक पाटी ते ठेव, स्टीलच्या पाटीत पाटी ठेवी. बादली ठेव, बादली ठेव म्हणजे पाणी.
जाईल ना खाली? खालीच ठेवा.
ए, मामी मामी कोणतं झाड घेऊन आली?
ती बघा, हिरवी बुंदी, लाल बुंदी, ती नंतर दाखवते, तळायची नाही खाऊन.
बोला ना.
तर आजचा ब्लॉग जो आहे तो एवढाच होणार आहे. तर तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.